नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने स्लिंग बॅग, साईड बॅग किंवा तुम्ही क्रॉस बॉडी बॅग पण म्हणू शकता. अगदी साधी आणि सोपी आहे, तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि बनवून विक्री करू शकता किंवा स्वतःच्याही वापरात आणू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मी इथे राईस बॅग कट करून घेतलेलं आहे. आता हिची माप सांगते तुम्हाला किती घेतले ते. तर बघा साडेनऊ इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतली आहे सोळा इंच. ठीक आहे, तर सोळा बाय साडेनऊ इंचाची ही एक आयताकृती गोणी आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे कोणताही छोटा मोठा कपडा शिल्लक जरी असेल ना त्यापासून पण तुम्ही आजची आयडिया आहे ती ट्राय करू शकता. आता मी हा उरलेला ब्लाऊज पीस घेतला आहे आणि यापासूनच आपण ही आयडिया आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुरुवातीला असेच छोट्या मोठ्या तुकड्यांचा वापर करूनच आयडिया आहेत त्या ट्राय करायच्या आहेत, म्हणजे तुमचा हात साफ होईल. छोटे छोटे आयडिया अगोदर तुम्ही बनवता तेव्हा आणि मग तुम्ही मोठे मोठे ट्रॅव्हल बॅग आहेत त्या ट्राय करा. आता अस्तरसाठी मी नॉन वन ठेवला, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घेतलेला आहे आणि याला आपल्याला अगोदर कडेकडेने ठिकठिकाणी टाचणी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. आणि यावरती आपण तिरपे तिरपे टिपा देऊन घेऊ आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढायची आणि तिरप्या तिरप्या डे टिपा देताना मी इथे पाच नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत आहे. आणि आपण राईस बॅगपेक्षा मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा थोडं थोडं वाढव घेतला होता, तो आपल्याला क्विल्ट झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक असेल ना गोणीपेक्षा जास्त तो आपण कट करून घेऊ आणि परत आपल्याला या चारही बाजूने टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर कोणत्याही एका साईडने तुम्ही वरतून दोन इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. तर इकडनं लेस होती त्यामुळे मी इकडनंच मार्क करून घेते, जवळून पण दाखवलं. <coughs> एक लाईन ड्रॉ करूया. आता जशी लाईन ड्रॉ केली तशी कटिंग केली आणि साडेनऊ इंचाची झीप आपण इथे घेतलेली आहे. थोडीशी वाढव घेतली मी का तर त्याच्यामध्ये अजून रनर ववायचं बाकी, त्यामुळे अकरा इंचाची झीप घेतली आणि बघा ती या पद्धतीने स्टिच करून घेतली आणि ह्या झीपवरती आता आपण दाबटीप पण देऊन घेऊ. त्यानंतर दोन इंच कट केलेला पार्ट झीपच्या वरच्या साईडनी स्टिच करून घ्यायचा आणि इकडनं पण दाबटीप देऊन घेऊ. तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे झीप पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते ह्या झीपमध्ये वळून घ्यायचं आहे.
तर एका साईडने रनर वाहून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने थोडंसं कट करायचा आणि झीप आहे ती सॉरी रनर वाहून घ्यायचं, एक्स्ट्राचं कट केली. तर अस्तरसाठी मैत्रिणींनो मी हा जो कपड्याची रुंदी घेतलेली आहे ही आहे बघा साडेसहा इंच. तर हा आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि झिपच्या वरती आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे आणि बॉटमच्या साईडने पण. तर अगोदर मी या कापडाला डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे आणि हा जो डबल फोल्ड केलेला पार्ट आहे तो आपल्याला झिपच्या वरतीच ठेवायचा आहे बरोबर. आणि बघा अगोदर आपण वरचा पार्ट स्टिच केला, आता त्यानंतर बॉटमचा पार्ट आहे तो फक्त एक सिंगल फोल्ड करून स्टिच करून घेऊ आणि मग दोन्ही कडा स्टिच करून घेऊ. तर या पद्धतीने आपलं हे पॉकेट आहे ते पॉकेटला अस्तर स्टिच करून झालेलं आहे बघा, एक्स्ट्राचं कट केलं. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा लांबीनुसार फोल्ड करायचा आणि एक बाय एक इंचाचा कॉर्नर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. आता इथे मी अगोदर टाचणी लावते आणि जशी मार्किंग केली तशीच कटिंग पण करून घेऊ आणि इकडनं थोडंफार मागे पुढे पार्ट होता तो पण कट केला. ओपन केल्याच्या नंतर बघा तो या पद्धत. त्यानंतर मैत्रिणींनो आता आपल्याला इकडनं कट केल्याच्या नंतर जे अंतर उरलंय ते तुम्हाला मोजून दाखवते. तर हे साधारणतः सात ते सव्वा सात इंच आहे. तर एवढीच आपल्याला झीप लागणार आहे, पण मी थोडीशी वाढव घेतलेली आहे का तर याच्यामध्ये अजून रनर ववायचं बाकी आहे त्यामुळे. आणि ज्या डायरेक्शनने हे रनर ववलं आहे ना त्याच डायरेक्शनने आपल्याला इकडचं हे रनर आहे ते पण वळून घ्यायचं, म्हणजे दोन्ही पण रनर आपले एकाच बाजूने ओपन आणि एकाच बाजूने क्लोज होतील. ठीक आहे. आणि ही झीप स्टिच करताना मी इथे नॉन ओनची एक इंच रुंदीची पट्टी आहे ती कट करून घेतली आणि झिपच्या वरती ठेवून घेतली. हे ऑप्शनल आहे, तुमच्या कापडाचे धागे वगैरे निघत असेल तरच तुम्ही ती लावून घेऊ शकता किंवा मग नसेल निघत तर नाही लावली तरी चालेल. आणि बघा ही जी नॉन ओनची पट्टी घेतली होती ती मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतली. <clears throat> दुसऱ्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने एक इंच रुंदीची नॉन ओनची पट्टी झीपवरती ठेवून घेतली. त्यानंतर इकडनं पण झीप आपण ओपन करून घेऊ आणि अगोदर झीपवरती दाबटीप देऊन घेऊ आणि मग ती पट्टीवरती डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, यामुळे काय होतं फिनिशिंग छान येते आपल्या झीपला. तर बघा दोन्ही साईडनी झीप स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचं आहे. तर जितक्या नंबरची तुम्ही झीप घेतलेली असेल तितक्याच नंबरचा रनर तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने रनर वळून घेतलं. आता त्यानंतर एक्स्ट्राची झीप कट करूया आणि ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घेऊ. <coughs> त्यानंतर दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित पकडायच्या आणि या दोन्ही कडा आहेत त्या अगोदर आपण स्टिच करून घेऊ इकडच्या साईडने पण. आता माझ्या या कापडाचे धागे खूप निघत होते त्यामुळे मी इथे ना एक पायपिंग करून घेत आहे. तर नॉन ओनचीच पट्टी घेतलेली आहे तिची आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने आपण ही जी पायपिंग आहे ना नॉन नॉनच्या पट्टीची ती करून घेतली, म्हणजे धागे वगैरे निघत असेल तरच करायचं. आता त्यानंतर मला इथे म्हणजे कापड नाही माझ्याकडे शिल्लक, जे उर आपण हे घेतलं होतं ना याला गुलाबी आता आतमधून गेलं ते, तर ते माझ्याकडे जेवढं शिल्लक होतं तेवढंच होतं, म्हणून मी इथे रेडीमेड बेल्ट वापरते. तुमच्याकडे जर कपडा शिल्लक असेल तर तुम्ही कापडाचाच बेल्ट बनवू शकता. तर मी इथे पंचेचाळीस इंच लांबीचा बेल्ट घेत आहे. तर हे रेडीमेड बेल्टची लांबी बघा मी इथे अशा पद्धतीने चेक करून घेतली, बरोबर पंचेचाळीस इंच कट केला. आता इथे आपल्याला थोडासा चटका देऊन घ्यायचा आहे. तर इथे ना मी मेणबत्तीवरती असा चटका देऊन घेतलेला आहे, कारण की रेडीमेड बेल्टचे धागे वगैरे निघतात, मग त्यामुळे त्याला चटका देऊन घेतला की ते लॉक होऊन जातात. आता त्यानंतर आपण बघा इथे जे म्हणजे कट केलेला कॉर्नर आहे ना ह्याच्यामध्येच आपल्याला हा जो बेल्ट आहे तो आतमध्ये इन्सर्ट करून घ्यायचा आहे बघा. तर झिपच्या कडेकडेने आपण जे दोन कॉर्नर कट केले ना तिथेच आपल्याला बेल्ट आहे तो दोन्ही साईडने या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घ्या, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. आणि दुसऱ्या साईडने पण बेल्टचा दुसरा भाग आहे ना तो पण व्यवस्थित चेक करून घ्या. हवं तर झिप ओपन करून घ्या आणि परत परत चेक करा, म्हणजे व्यवस्थितच आला पाहिजे तो कडेला. आणि इकडनं पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊ आणि यावरतीच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला मी या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी इकडनं स्टिच करून घेतलेला आहे. आता ही टाचणी पण काढून घेऊ आणि त्यानंतर एक्स्ट्राचा थोडाफार कपडा असेल तर तो तुम्ही कट पण करून घेऊ शकता किंवा तर या पद्धतीने मी एक्स्ट्राचा कपडा कट केला, नंतर मी यावरती पायपिंग पण करणार आहे. आता त्यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा झिप ओपन करून घ्यायची, जो बेल्ट आहे तो पूर्णपणे बाहेर काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने पकडायचा आहे आपल्याला हा बेसचा कपडा. आणि जिथे दोन इंच भरेल तिथे आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायची आणि जशी मार्किंग केली तशीच स्टिचिंग करून घ्यायची. इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने आतमध्ये झिप ओपन करून हात घालून घ्यायचा आणि इथे आपल्याला बरोबर जिथे दोन इंच भरेल तिथपर्यंतच स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे मार्किंग करून दाखवली, आता इथेच मी स्टिच पण करून घेते दोन्ही. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हा जो बॉटमचा बेस होता ना तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर इकडनं पण मी इथे नॉनच्या पट्टीची पायपिंग करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला ही स्लिंग बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला यासारखेच स्लिंग बॅगचे अजून व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही यूट्यूबला चॅनल पेजवरती जा आपल्या वर्षा फॅशन, तिथं स्लिंग बॅगची संपूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या स्लिंग बॅगी बघायला मिळेल. तसेच मी कमेंटमध्ये पण लिंक देऊन ठेवते. तर मैत्रिणींनो शिवून तयार मापीचं बघा रुंदी राहिलेली आहे साडेसहा इंच आणि उंची आहे सहा इंच, सहा बाय साडेसहा इंचाची आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, अँड्रॉइड मोबाईल. बघा मी तुम्हाला याच्यामध्ये मोठा मोबाईल पण ठेवून दाखवते. अजून थोडी तुम्ही उंची वाढव घेतली तर मोबाईल व्यवस्थित बसेल. आता या छोटासा वाटतोय तरी पण मोबाईल आपला बसत आहे बघा.
या पद्धतीने तुम्ही अजून थोडीशी याची मी जी स सोळा इंच लांबी घेतली होती ना तिथे तुम्ही अठरा एकोणावीस पण घेऊ शकता, म्हणजे मोबाईल इझिली बसेल. ठीक आहे. आणि वरच्या साईडने पण तुम्ही लहान मुलींसाठी ट्राय करू शकता. स्वतःसाठी बनवायचे असेल तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या पण मोठ्या साईजच्या ट्रॅव्हल आपले सॉरी स्लिंग बॅगी दाखवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला वेस्ट कापडापासून पण एक नवीन आयडिया आहे ती बनवून दाखवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.